नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना, त्याच्यानंतर माझा लाडका भाऊ योजना, त्यानंतर आणखी एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणखी एक योजनेची घोषणा केली आहे, ती म्हणजे Mukhyamantri Teerth Darshan Yojana, जे फक्त ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे ज्यांचं वय साठ आणि साठ वयापेक्षा जास्त असेल त्या लोकांना मोफत तीर्थदर्शन भेटणार आहे. जर तुमच्या कोणाला आजूबाजूला आजोबा पंजोबा कोण असतील त्यांना ही योजनेची माहिती द्या मित्रांनो, जेणेकरून त्यांचा या योजनेचा फायदा होईल मित्रांनो. तर पाहू आपण या योजनेमध्ये काय अटी दिलेल्या आहेत, काय पात्रता आहे आणि काय कागदपत्र लागणार आहेत. सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. व्हिडिओ चालू करण्याआधी मित्रांनो तुम्हा सर्वांना जय भवानी जय शिवराय मित्रांनो. चला मग मित्रांनो आता आपण व्हिडिओला चालू करू, पाहू आपण या व्हिडिओमध्ये काय सविस्तर माहिती आहे ती. तर मित्रांनो हा एक जी आर महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मीयांमधील साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी Mukhyamantri Teerth Darshan Yojana राबविण्याची मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो महाराष्ट्र शासनातर्फे. हा दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस म्हणजे कालचा हा जी आर आहे मित्रांनो. याच्यात प्रस्तावना काय दिलेली आहे, भारत देशात विविध धर्माच्या पंथांचे अनुयायी वास्तव्य आहेत, हे मात्र खरं आहे मित्रांनो. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते, हे तुम्हाला पण माहिती आहे. असून महाराष्ट्रात सर्वाधिक महान संत तसेच धर्मगुरू होऊन गेले आहेत, ज्याच्या विचाराचा प्रसार हा भारताची सीमा ओलांडून देखील मित्रांनो परदेशामध्ये होत आहे. एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचे नाव घेतले जाते. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची भक्ती मार्ग शेकडो वर्षाची परंपरा असून यात लाखो लोक धर्मकार्य समाजकार्य भक्ती मार्गाने करीत असतात. आपले दैनंदिन कर्तव्य पार पाडत असताना देखील आपल्या देव देवतांचे व भगवंताचे नामस्मरण चिंतन करीत आयुष्य जगत असतात. देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्माची मोठी तीर्थस्थळे आहेत, जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्री जाण्याची सुप्त इच्छा असते, परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे व कोणी सोबत नसल्याने आणि पुरेशी माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. सदर बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थानात जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीचे दर्शनाची संधी देण्यासाठी Mukhyamantri Teerth Darshan Yojana सुरू करण्याची बाब शासनाच्या विचारधानीत होती आणि ते मित्रांनी सुरू झालेले आहे. त्याचा जी आर हा आलेला आहे, तो जी आर मी तुम्हाला आता सांगत आहे. याच्यामध्ये शासन निर्णय काय दिलेला आहे मित्रांनो, राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी Mukhyamantri Teerth Darshan Yojana सुरू करण्याची मान्यता देण्यात येत आहे.
तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये जो शासन निर्णय दिलेला आहे तो काय आहे तो पाहू आता. राज्यातील सर्व धर्मामधील ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत, त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण कर करण्यासाठी जी योजना आलेली आहे तिचं नाव आहे मित्रांनो Mukhyamantri Teerth Darshan Yojana सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे मित्रांनो हिची. तर ह्याचं नाव काय आहे, योजनेचं जे नाव आता तुम्हाला सांगितलं ते Mukhyamantri Teerth Darshan Yojana. आणि ह्याचं जे उद्दिष्ट काय आहे त्यात आपण पाहणार आहे. राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे. तसंच योजनेची व्याप्ती काय ह्याच्यामध्ये, तर व्याप्ती काय दिलेली आहे ते पाहू आता मित्रांनो. सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी परिशिष्ट अ व ब प्रमाणे असेल. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळामध्ये वाढ होऊ शकते. मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये स्थळे कमी पण होऊ शकतात किंवा वाढही होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळापैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येणार आहे मित्रांनो. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा दिलेल्या मित्रांनो ह्याच्यामध्ये तीस हजार रुपये इतके राहणार आहे. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबीचा समावेश असणार आहे. याच्यामध्ये ह्याच्यामध्ये योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे, तर महाराष्ट्र राज्यातील साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिक असणार आहे मित्रांनो. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय आहे, याच्यामध्ये पात्रता दिलेली आहे मित्रांनो. पहिली, लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर वय साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिक असणार आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे मित्रांनो. आणि याच्यामध्ये जी अपात्रता दिलेली आहे ते अपात्रता मित्रांनो लक्षात ठेवा, ज्या कुटुंबातील सदस्य आय करदाता आहे तो ह्याच्यासाठी पात्र नसणार आहे मित्रांनो. ज्या कुटुंबातील सदस्य नेहमीच कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे असे सदस्य पात्र ठरणार नाही. तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरणार आहेत मित्रांनो. त्यामध्ये जे तिसरा आहे मित्रांनो, ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार खासदार किंवा आमदार असेल त्याच्यासाठी अपात्र असणार आहेत. चौथा मित्रांनो, ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत हे पण अपात्र असणार आहेत. आणि ज्याच्याकडे चार चाकी वाहने आहेत, ट्रॅक्टर वगळून मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्याच्याकडे चार चाकी वाहने आहेत पण ट्रॅक्टर वगळून ज्याच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहेत ही मित्रांनो अपात्र असणार आहेत. सहावा मित्रांनो, प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे आणि कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे की टी बी, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रॉम थ्रॉम्बिस, तसेच मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी मित्रांनो. सातवा मित्रांनो, अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याची पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून ते पंधरा दिवस दिवसा दिवसापेक्षा जास्त जुने नसावे मित्रांनो. त्यानंतर आहे आठवं, हे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास केला नाही अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरवले जाणार नाही मित्रांनो.
त्यानंतर नववा आहे मित्रांनो, जर असे आढळून आले की अर्जदार प्रवाशाने खोटी माहिती देऊन किंवा कोणतेही तथ्य लपवून अर्ज केला आहे ज्यामुळे तो तिला प्रवासासाठी अपात्र ठरते, तर त्या त्याला किंवा तिला कधी योजनेच्या लाभापासून वंचित ठेवता येणार येता येणार. त्यानंतर सदर योजनेचा पात्रता अपात्रता निष्कर्ष सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास शासन मान्यता कारवाई करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर ही जी योजना आहे यासाठी लागणारे कागदपत्र काय आहेत मित्रांनो, तर कागदपत्र मित्रांनो योजनेच्या लाभासाठी पहिला आहे ऑनलाईन अर्ज आहे मित्रांनो. ह्याच्यासाठी ऑफलाईन अर्ज नाही आहे अजून, ऑनलाईन अर्ज जे हे केलेले आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड आणि रेशन कार्ड असणं महत्त्वाचं आहे. तिसरं आहे महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यात जन्म दाखला असणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यानंतर आहे लाभार्थ्याचे आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्याचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतीही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्रा ग्राह्य म्हणून धरण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर चौथा आहे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाख लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे मित्रांनो, किंवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड मित्रांनो देणं महत्त्वाचं आहे याच्यामध्ये. पाचवा वैद्यकीय प्रमाणपत्र महत्त्वाचं आहे मित्रांनो, मगाशी पण सांगितलं आहे. सहावा आहे पासपोर्ट आकाराचा फोटो तुमचा आणि सातवा आहे जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक देणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर आठवा आहे सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, जे हमीपत्र आहे ते. त्यानंतर आठवा आहे मित्रांनो रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासासाठी एजन्सी तथा टुरिस्ट कंपनीची निवड करण्यात येणार आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये सदर योजनेअंतर्गत रेल्वे तथा बस प्रवासाचे आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासासाठी सक्षम अधिकृत असलेल्या नोंदणीकृत कंपन्यांची निवड विविध निविदा प्रक्रियेद्वारे करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांची निवड कशी होणार आहे याच्यामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. प्रवासी निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे पुढील प्रकारे करण्यात येणार आहे मित्रांनो. प्रत्येक ठिकाणाच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाईल, ज्यामध्ये अर्जदाराच्या संख्येसह त्या जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाण अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल. विविध कोट्यापेक्षा जास्त अर्जाच्या उपलब्धतेवर आधारित लॉटरीप्रमाणे मित्रांनो प्रवाशांची निवड केली जाणार आहे. कोट्यातील शंभर टक्के अतिरिक्त लोकांसाठी प्रत्यक्ष यादी देखील तयार केली जाणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये निवडलेला प्रवासी प्रवासाला न गेल्यास प्रत्यक्ष यादीत समाविष्ट असलेल्या व्यक्तीला प्रवासात पाठवता येणार आहे. निवडलेले प्रवासी आणि प्रतीक्षा यादी विभागाच्या पोर्टलवर, जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या सूचना फलकावर आणि योग्य वाटेल अशा इतर माध्यमाद्वारे प्रसिद्ध केले जाणार आहे मित्रांनो. फक्त निवडलेली व्यक्ती तीर्थयात्रेला जाऊ शकतो, तो किंवा ती त्याच्यासोबत इतर कोणत्याही व्यक्तीला घेऊन जाणार जाऊ शकत नाही मित्रांनो. महत्त्वाचा मुद्दा आहे, फक्त जी व्यक्ती निवडली जाईल तीच व्यक्ती ह्या तीर्थयात्रा दर्शनाला जाऊ शकते, बाकी कुणालाही याच्यामध्ये मुभा नाही आहे. त्यानंतर पाचवा, जर पती पत्नी स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकाची लॉटरी निवड झाली असेल आणि दुसऱ्या लॉटरीची लॉटरीत निवड झाली नसेल तर आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे त्यांनी किंवा त्याला यात्रेवर पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतील मित्रांनो. दहावा आहे मित्रांनो, प्रवास प्रक्रिया काय आहे याच्यामध्ये. जिल्हास्तरीय समितीने निवडलेल्या प्रवाशांची यादी आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे सुपूर्द केली जाणार आहे मित्रांनो.
त्यानंतर आहे रेल्वे बसने प्रवास करणारे जिल्हास्तरावर स्थापन करण्यात आलेले समितीद्वारे प्रवाशाची सुरक्षा आणि आरोग्याशी संबंधित व्यवस्था सुनिश्चित केली जाणार आहे. प्रवाशांचा गट कसा असणार आहे यामध्ये हा प्रवास केवळ एकत्रितपणे आयोजित केला जाईल. सदर गट हे राज्य शासन किंवा शासनाने अधिकृत केलेल्या प्राधिकरण एजन्सी एजन्सीद्वारे निश्चित केले जातील मित्रांनो. बा बारावा याच्यामध्ये इतर लोकांच्या प्रवासावर निर्बंध. या योजनेअंतर्गत प्रवासासाठी निवडलेल्या व्यक्तीलाच प्रवास करता येईल. प्रवासाचा खर्च देण्याची तयारी असलेली असली तरीही तो प्रवासात इतर कोणत्याही व्यक्तीला सोबत घेऊन जाऊ शकणार नाही. फक्त निवड केलेली व्यक्ती ट्रेन आणि वाहनामध्ये प्रवास करतील आणि प्रत्येक सीट बर्थमध्ये फक्त एकच व्यक्ती प्रवास करणार आहे मित्रांनो. अतिरिक्त खर्चाबाबत काय दिलेलं आहे मित्रांनो, कोणत्याही प्रवाशाला प्रवासादरम्यान देवस्थान व विभागाने ठरवून दिलेल्या निष्क्रिय सुविधा व्यतिरिक्त इतर सुविधा दे घ्यायच्या असतील तर त्यासाठी अतिरिक्त आर्थिक भाराची जबाबदारी संबंधित प्रवाशाची राहणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो चौदावे, प्रवासादरम्यान प्रवाशांच्याकडून ज्या अपेक्षा असतात त्या काय ते पाहू आपण. प्रवाशांना कोणत्याही ज्वलनशील पदार्थ किंवा मादक पदार्थ कोणत्याही स्वरूपात वाहून नेण्यास प्रतिबंध राहणार आहे मित्रांनो. राज्याची देशाची प्रतिमा खराब होणार नाही अशा रीतीने यात्रेकरूंनी यात्रेच्या प्रतीनुसार वागावे. त्यानंतर प्रवासी त्यांच्या नियुक्त संपर्क अधिकारी व्यवस्थापक यांच्या सूचनाचे पालन करतील. त्यानंतर चौथा आहे, वरील आचारसंहितेचे पालन करण्यास इरादाबाबत प्रवाशाकडून प्रतिज्ञापत्र घेतलं जाणार आहे. पाचव्या, प्रवाशांना विभागाच्या विविध प्रणालीमध्ये सहकार्य करावे लागेल आणि शिस्तीत सहकार्य सहकार्य करणे अपेक्षित आहे. कोणत्याही प्रवासी इतर प्रवासी गैरसोय होईल असे वर्तन करणार नाहीत. सहावा आहे, साधारणपणे ट्रेनमध्ये बर्थवर झोपण्याची वेळ रात्री दहा ते सकाळी सहापर्यंत असेल आणि प्रवासी त्यांच्या संबंधित बर्थ झोपतील आणि विभागीय गरजेनुसार यावेळी काही बदल केले जाऊ शकतात मित्रांनो. अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे मित्रांनो, योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सेवा सुविधा केंद्रावर ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली जाणार आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकांना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे मित्रांनो. त्यानंतर ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रावर उपलब्ध असणार आहे मित्रांनो. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे, याच्यासाठी पैसे द्यायची गरज नाही मित्रांनो. त्यानंतर अर्जदारांनी स्वतः उपयुक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असले जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल आणि के वाय सी करता येईल. यासाठी अर्जदारांनी खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड आणि तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाणार आहे मित्रांनो. मूळ अर्जदारास जीवनसाथी सहाय्यकाचे प्रवास संबंधीच्या तरतुदी काय आहेत? पंच्याहत्तर वर्ष अर्जदाराला त्याच्या जीवनसाथी किंवा सहाय्यकापैकी एकाला त्याच्यासोबत नेण्याची परवानगी असणार आहे मित्रांनो. परंतु अर्जदाराने त्याच्या अर्जात असे नमूद करणे आवश्यक आहे की त्याच्या जीवनसाथी सहाय्यक देखील प्रवास करण्यास इच्छुक आहे. पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराच्या जोडीदाराचे वय साठ वर्षापेक्षा कमी असले तरीही प्रवासी सहाय्यक अर्जदारासोबत प्रवास करू शकतो.
त्यानंतर आहे मित्रांनो, प्रवासात सहाय्यक घेण्याची सुविधा तेव्हाच उपलब्ध होईल जेव्हा अर्जदाराचे वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त असेल आणि त्यांनी एकट्याने रेल्वे प्रवासासाठी अर्ज केला असेल तर अर्ज अर्जदाराचे वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा कमी असल्यास सहाय्यकांना परवानगी दिली जाणार नाही मित्रांनो. चौथा आहे मित्रांनो, सोबत प्रवास करताना जोडीदारासोबत मदतनीस घेण्याची सोय नसेल. जर दोन्ही पती पत्नींचे वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त असेल आणि अर्जाने अर्जामध्ये मदतनीस नोंदणीकृत असेल तर तो पाठविला जाऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर आहे राज्यस्तरीय समिती कशी आहे, तर इथे तक्ता दिलेला आहे मित्रांनो, तो तक्ता तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि राज्यस्तरीय पुढील प्रमाणे कर्तव्य काय आहे ते सदर योजनेची देखरेख व संनियंत्रण करणे, राज्यातील योजनेच्या अंमलबजावणीबाबत आढावा घेणे. तसंच खाली आल्यानंतर मित्रांनो जिल्हास्तरीय जी समिती आहे त्यांचाही तक्ता इथं दिलेला आहे. मूल्यांकन काय मित्रांनो, सदर योजनेचे मूल्यांकन आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. वेबसाईट तयार करणे, सदर योजनेची नवीन वेबसाईट बनवण्याचे काम महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून करण्यात येणार आहे मित्रांनो. तर राज्य नोडल अधिकारी प्रस्तुत योजनेसाठी निवड केलेल्या जिल्ह्यात आयुक्त समाज कल्याण पुणे हे नोडल अधिकारी म्हणून काम करणार आहे. याच्यामध्ये लेखाशीर्ष याच्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो. तर आजचा हा जी आर आहे तो Maharashtra dot G O V dot मित्रांनो या वेबसाईटवरती तुम्हाला भेटून जाईल. हा जी आर जो आहे तो इथं ही जी मी लिंक आहे मित्रांनो ती डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जी महाराष्ट्रामध्ये नवीन योजना आलेली आहे Mukhyamantri Teerth Darshan Yojana याच्याविषयी जी काही थोडक्यात माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि तुमच्या बाजूला कोण वय वयस्कर किंवा ज्येष्ठ नागरिक कोण असतील त्यांनाही व्हिडिओ हा सांगा, जेणेकरून त्यांचाही तीर्थदर्शन होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.